पर्यावरणातील बदलामुळे होणाऱ्या आजारापासून नागरिकांनी सावध राहावं आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, SANGLI जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. पर्यावरणातील बदलामुळे होणाऱ्या आजारापासून नागरिकांनी सावध राहावं आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन SANGLIचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलेलं आहे. सध्या वातावरणातील बदलामुळे डेंग्यू, चिकनगुनिया तसेच मलेरिया यासारखे आजार पसरत आहेत. त्यामुळे नागरिकांनी अशा आजारांपासून सावधगिरी बाळगावी आणि रात्री पाणी उकळून प्यावं, तसेच ताजं अन्न घ्यावं, रात्री झोपताना डास चावणार नाहीत याची दक्षता घ्यावी, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे.
सुरुवातीला आपल्याकडे जे वेदर चेंज होतोय, जे वातावरण आपल्याकडे चेंज होतो, त्यामध्ये सीझनल डिसीजेस होण्याची खूप जास्त शक्यता आहे. जसा व्हायरल फीवर असेल, डेंगी असेल, चिकुनगुन्या असेल, मलेरिया असेल. तर सर्व नागरिकांना माझं विनंती आहे की सर्वांनी सतर्क राहावा आणि आपण कुठलाही परिस्थितीतला दूषित झालेले पाणी असेल किंवा आहार असेल ते घेऊ नये आणि सर्वांनी मस्किटो बाईट, डासपासून सर्वांनी सतर्क राहावा आणि आपला घराच्या आजूबाजूला कुठलाही पाणी साचता कामा नये त्याचं सर्वांनी खात्री करावा आणि.
Bureau report, S B N Marathi, Sangli.